नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे अनकाई तालुका येवला येथून. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष व येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने अनकाई येथे बुधवारी वृक्षारोपण मोहीम राबविण्यात आली. अनकाई येथील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते तुषार आहिरे यांनी अनकाई किल्ल्याच्या पायथ्याशी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. किल्ल्याच्या पायथ्याशी छोटे बाबा आश्रम परिसरात वृक्षरोपे लावण्यात आली. मनमाड येथील सामाजिक कार्यकर्ते उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे विश्वासू निकटवर्तीय दीपक केदारे तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दीपक धीवर, सामाजिक कार्यकर्ते गणेश येळिंजे, अनकाई येथील छोटे बाबा आश्रमातील पद्मदास महाराज, डॉक्टर सुधीर जाधव, राहुल आहिरे, विकास आहिरे, जितेंद्र गायकवाड आदींसह येवला तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे, उपाध्यक्ष सुदर्शन खिल्लारे, माजी अध्यक्ष लक्ष्मणराव घुगे, सरचिटणीस भाऊलाल कुडके, खजिनदार राजेंद्र सेलार, पत्रकार राजेंद्र परदेशी आदींसह पत्रकार बांधव व अनकाई परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते तुषार आहिरे यांच्यातर्फे वृक्षरोपे यावेळी भेट देण्यात आले. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.